आज आज काय काय आम्ही करणार आहोत, काय काय जेवण देव बाप्पाला घालणार आहोत, त्याच्यानंतर गणपतीला सोडायला म्हणजे पाण्यात विसर्जन करायला जे तिकडे डिझाईन असणार ते पण तुम्हाला नक्की दाखव. आता मी नाश्ता करते, नंतर भेटूया. स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजचा 11वा दिवस आहे आणि आज आमचा गणपती जाणार आहे. मला खूप वाईट वाटतंय आणि आता मी पूजा करते. आहे ना दुर्वा कुठे?
काय?
आलं. दुर्वा.
दुर्वा संपली वाटतं.
पडतोय दुसरी. आणि उद्यापासून आमची शाळा सुरू आहे. आजपासूनच होती पण आज मी शाळेत नाही गेली. लवकर होती 8 ते 11. झालं. चल.
एक मिनिट, एक मिनिट.
हा.
मालवणीच बोल.
आम्ही आता आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आपण बॅनर तयार करणार आहोत. हा करतो. काय नाही होत. चला आणि काहीतरी सांगा आम्हाला कमेंटमध्ये. जाईपर्यंत आम्ही झालो पण असणार 2 दिवस. सांग काहीतरी.
थांब शोधूया.
1 2 3 काय ते
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
नाही झालं ते.
1 रुपयाला चिंगम, 1 रुपयाला चिंगम,
हा 1 रुपयाचा,
चिंगम.
1 रुपयाचा ची ची
<laughs>
चिंगम,
गणपती आमचा सिंगम.
गणपती आमचा सिंगम.
हलवू नका ग.
ह्या बघ.
अय्यो, आमचा
सिंघम.
सिंघम का सिंगम?
सिंघम.
सिंघम.
गमच येताला, गमच येताला.
मेला.
सिंगम.
गम आणि गम.
सिंगम.
आता काय?
सिंगम.
आम्ही काय म्हणू?
आणि काय?
नारी सुरक्षेचं काहीतरी लिही ना.
नारळ वृक्षाचं काय लिहू मी?
हम्म.
काय काढलोय ब. आता मी काय लिहितोय? काय लिहितोय?
चालेल.
पोस्टर तयार करतात ना.
हा, कागदावर, कागदावर म्हणजे
हो.
पुट्ट्यावर.
फुट्ट्यावर हे लिहिणार आहोत आम्ही. माझ्या काकाने शोधून शोधून आणल्यात, हिच्या दादाने, हिच्या पण काकाने शोधून शोधून आणल्यात.
मामा.
मामाने कोणाच्या, हिच्या मामा नाही, हिच्या काकाच लागणार. बाबा पप्पांचा भाऊ. हा बरोबर.
हा.
हे बघा लिहिलं, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. अक्षर बघू नका.
आणि ते नाही सांगितलं.
मी आता व्हिडिओ केला आहे. आता आम्ही बनवतो ते बॅनर.
निधी, शाळा सुरू आहे ना ग?
हो.
आम्ही जाऊन येलो.
काय?
शाळेत जाऊ ना आम्ही.
खुळ्या जायचा ना थंय.
अरे आमका तुम्ही काय सांगितलं, दुकानावर जाऊन आणा म्हणून फक्त.
ठीक आहे.
ए भरपूर मुलं आहोत.
अगं भरपूर मुलं आहेत, आम्ही बघितली नाही ना.
चप्पल होता काय?
चप्पल खूप होते.
मदरनीस.
आरू आज शाळा सुरू आली, तुम्ही जाऊ ना.
पण खडू असतले.
अगं उद्या आहे, आज आहे.
हो, आज शाळा सुरू.
बालवाडी सुरू होती.
हो, बालवाडीची
या बालवाडी
मदतनीस म्हणजे रवानगी याच्या डोक्यावर न जात ना.
समजला. मदत करणारी नाही. मेला याचे काल रात्री पाय दुखाक लागले म्हणून सांगत होते याच्या बाप्पा.
आता ह्याच्यावर ह्या कसा करायचा?
मार्कर नाही देवा.
मार्क
बघ आता हे कोणता माका नाही
रडलो बिचारो.
उजळणार ना.
वाटला उजवा.
माका ह्या सांगत होता माका माहित.
तूच आम्हाला सांगितलंस.
अरे बस मरे, असो काय.
ना काढा मरे ना भारी होतं.
बाई उजळलं.
ताई असं होत.
सोनूताई मस्त लिहित ह्यांचा. गो ह्या बघा काय आधी ह्याच्यावर ह्या बघ ना, सर्च कर.
अरे मी फोन आणलाय तो काय?
ह्याच्यावर आम्ही घोषवाक्य लिहितोय.
हा सर्च कर बघ.
ते हिरक हिरक महोत्सव.
हय पुळी इल्ल्यासारखं वाटतं.
ए दादा, राहू दे. गणपती बाप्पा मोरया, हिरक महोत्सव वर्ष साजरे करू. ए दादा, हिरक महोत्सव वर्ष म्हणजे?
उलटा हातात धरला.
हा,
हिरक महोत्सव वर्ष म्हणजे?
महोत्सव असते तो रम्य महोत्सव.
ते वेगवेगळे ह्या असतात, नाव देतो ते.
मग ह्या लिहूया.
काय
काय तर गणपती बाप्पा मोरया, हिरक महोत्सवी वर्ष साजरे करूया.
नको आहे ते.
सगळा हिरक महोत्सवाने दिला गणेशोत्सव निमित्त.
रेशा.
वा बुवा वा.
हे ते पेन्सिल दे ना.
अरे ती हा जिगजिगी असतात ती टाकून. ह्यांनी त्या दिवशी ना अडे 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 अशी मेकअप करतात तशी लांब केलेलं.
ही, सांगू?
काय?
लाल फूल, पिवळे फूल.
तुझीच पड्या.
ते बाबू दादा, त्याका काटले लावूया खालची.
फूल
हो, काठी लावतो.
जास्वंदीचे दोन दोन तोडून लावूया.
पिवळे, लाल फूल, पिवळे फूल,
जास्वंदी
गणपती आमचा ब्युटिफुल.
लाल फूल, पिवळे फूल, शिरा पडो. लाल फूल, पिवळे फूल,
गणपती बाप्पा आमचं बी. गणपती बाप्पा बाप्पा
गणपती बाप्पा. अक्षर बरं नाही आलं.
ब्युटिफुल.
बी
ब्युटिफुल.
बी उ
बला यू, बला य य जोडायचा.
बी येत बी
बला य.
आता सांगते बी.
हा, यला ब किंवा बला.
इकडे दे ब्युटिफुल काय
ब्युटिफुल ते नाही लिहायचंय.
ब्युटिफुल
हा, हे बघ, अजून एक twinkle
ब्युटिफुल. लाल फुल, पिवळे फुल, गणपती बाप्पा ब्युटिफुल. आ
twinkle twinkle little star.
कुठे आहे? थांब जरा. पहिलं इकडे, दुसरं ऐकलंस?
होय.
गो मेरे शमिका.
ची सुरक्षा झाला.
आणि ते काहीतरी महिला काहीतरी लिहिलेलं ना, कागद कुठे?
ऐका बाय
त्या मोठा नको एवढ्या ह्याच्यावर पूर्ण
झाडे जगवा, झाडे झाडे लावा, झाडे जगवा.
झाडांचं काय पण चाल.
लेस्टरचे गणपती बंद करा.
ए गणपती आमचे सिंगल.
काय तर तंबाखू मुक्त परिसर काय तर असता.
ना तंबाखू मुक्त शाळा असा. शाळा कशा?
ए, आमची शाळा नाही ही.
नाही तंबाखू
मुक्त परिसर परिसर.
चॉकनीच रे.
चौक आणू पैसे.
हे तो काय आहे?
ई झाडे झाडे लावा, झाडे जगवा.
थ्री थ्री
झाडे लावा, झाडे झाडे लावा, आता झाडे लावा.
आता कशा रोजच जगवा
झाडे झाला झाडे लावा.
झाड
वाची का जिग्नू?
बोलतात तुम्ही, त्याला समजलं वाटतं.
झाडे लावा, झाडे, झाडे लावा.
लावतो.
बाबा झाडा तोडता.
आणि ती लाय समजला रे. जगवा.
स्त्री सुरक्षा आमची सुरक्षा.
ज मोठं वाढ काका.
थांबा, ते करते.
हो, जगवा.
नाही.
मोठं छोटं झालं.
होय, खोडं बरं.
खोडतो.
तुमचा सोनूताई योग नाही ना?
ना.
मस्त लिहितं, अक्षर भारी आहे. ते पेपर मिळाले असते ना, तर पेपरवर लावूनच ह्याच्यावर डायरेक्ट चिटकवला लागी झालेला.
हे ना झेरॉक्स पेपर, झेरॉक्स पेपर.
पांढरे पेपर हो.
कुरकुरीत अरे हिच्यात ना सीमा मावशीकडे असतले ना.
होय होय होय. ते नको.
पांढरे पेपर.
ते नको, महाग महाग जाऊ.
एवढे एवढे.
महाग असतात पेपर. नॉर्मल नॉर्मल पेपर आहेत तुमच्याकडे?
2 रुपये असतात एवढे.
अरे आमच्याकडे.
तसं भात येतो आता.
ओके.
म्हणजे आशीर्वाद.
चोल गली मी लिहू.
ली.
माझं कसं दाखवतो माझं काढलं.
मी सांगत जाते, चल. काय? थांब जरा, लिहायचं अजून. इकडे ये तू, इकडे घेऊन जा. गणपतीचे करावे स्मरण सर्व.
अक्षर मला.
सर्दी झाली, सर्दी झाली. मी उपर दाखवतो.
मला वाटलं धर म्हटलं.
ए. हा, काय काय केलं आधी वाटून तरी जाऊन. तिथे मला म्हणते बसा.
आम्ही बाकीचे घेऊन येते इथे.
आई होय आई पुऱ्या दे पुऱ्या. किती हव्या ग? 15.
पाच पाच घाला ना, बाकीच्यांवर दोन दोन घाल, म्हणजे सगळ्यांवर पाच.
सगळ्यांवर चार चार घालून टाकले.
काय करा खरं गेला भेटू.
कामी काढते.
बरं नाही.
किती आरामात काढलं ब.
होय गोळा ना सुटणार.
आम्ही आज जेवणात पुरी, डाळ भात, अळूची भाजी, शिरा,
त्या पानांवर वाजल्यात लागला.
हे काय कुर्मा, पाच भाज्यांचा, दही आणि हे
पाच कुर्मा तो पाच. आमटी.
आमटी.
करून ते 2 इंचाचे दोन घाल.
आता बघा कोण कोण आलंय. हर्षू, मम्मा.
बकवास करे बाबू.
बकवास तरी बाबू कडे.
चला हे चालू करतो मी आरत.
हे जानकी ते आरत पेटवून द्या.
धर धर धर.
तुम्ही सुरुवात करा, काय फरक नाही.
तुम्ही आरती भेटवते.
फरक आरत धरणारी होईल.
धर, सुरू करा.
1, 2, 3, स्टार्ट.
आता ठेवतो.
वेदूंना तोंडात टाकल्याने.
टाकून दे, टाकून दे. ते देवा घालू नको.
टाकून दिले, तोंडात टाकले.
30 रुपये नको.
वेदू.
वेदू खाल्या.
संध्याकाळी बाप्पा देईल शिजवून तेव्हा का.
वेदू वाटला खाऊ वाटता.
चल नंदा घाला, रो घाला.
नंदा
चला चालू करा.
हो नंदा नू मोठं
हा.
मोठं काही नाही.
मोठं म्हणजे दिना.
आणली तुझा मुळव्याचा त्रास बरो काय मग ना वर्षी पुढच्या वर्षी मी सव्वाशे केमचे बांधतो.
ते असं नाही की सगळ्या देवात माहित आहे. झालं चला.
वाजा माझ्या श्री गणपती गजानना, चिन्याच्या कुटुंबात तुझी एडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे, मान्य करून घे.
होय. होय. होय.
सेवेत चूक अपराध झाली असेल तर माफ कर.
होय.
मुलाबाळा, पोरग्या डोरग्या, गुराढोरा, परिवाराक आमच्या खानदानात सुखी ठेव, बायकांका सुखी ठेव ठेव आणि तुझी नाव कीर्ती
होय. होय. करून घे रे.
नाव कीर्ती अमर ठेव.
आणि काय नाही, तब्येत सगळ्यांनी सांभाळ. बरं वाटलं काय आई आपली.
तुझा काय कारण
काय हो?
माझ्या माझ्या श्री गणपती गजानना, चिन्याक आणि
सोनू सोनू आणि सगळ्यांकाच बरं नाही, सगळ्यांका बरं वाटलं.
प्रॉब्लेम हा मुळव्याचो प्रॉब्लेम दूर झालो तर तुझी एडी वाकडी सेवा चाकरी त्यांच्या ह्याना.
येताय शक्ती.
एवढा मोठा वाट आहे. होय.
वा, चांगली आहे. हळू सावकाश.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
असा ड्रामा कधी शाळा आमची ड्रामा कधी
आता ना असंच घेऊन तिथंच आण, ती सगळी फुला तिथं काढा.
ए माटीचा काढा.
मग तो कोयतो, तो कोयतो.
जुगनू बाहेर थांब, बाहेर. आता गणपती बाप्पाला बाहेर आणणार.
नारळ काढ. आता बाहेर चल बाळा.
फुलाची पिशी काय?
माहिती काय ती काय तिथं काढ ती फुला रे, ते ह्या काढताना शेवान घेताना दारावर
हा, ती गवर आणि खाया ती.
घेताना. आता तू गणपती घेऊन खेळात चल, मग बघूया काय.
काय दीदी? दीदी काय?
नारळ काढलं, नारळ प्रसादात ठेव, प्रसादात तेव्हा त्याच्यात ठेव, त्याच्यात नारळ.
मम्मी. हो यो असा. जा पकड.
अरे खळ्यात घ्या आणि मग ती घ्या, काढा फुल काढा.
मोरया, मोरया.
हे रे. या गजानना पावरे माझे.
सरक, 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 सरक.
सावकाश.
कोणतो कोणतो रे?
पाय चांगली असणार.
चला, जिकडं
आमचं घेऊ रे खाली.
होय हो, थांबा, खूप वेळ अजून.
डीजेवाला वाट
हळदी फुला काढली.
माहितीये.
जेवण घेतो.
त्यातले आमच्या गणपतीचं.
चप्पल तुमचा.
व्हिडिओ फोटो कसं धरू? तबक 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 तबक. थांबा.
गणपती बाप्पा. इकडे घात म्हणले.
धर धर, तू धर.
धरून बसा गणपती.
हा, प्रत्येकाने बाबा धरा गणपती.
सावकाश धरा धरा गणपती धरा.
उंदीर बिंदीर पोहोचत बघा. चला गणपती बाप्पा.
हे घे निधी, निधी.
नाही बाबा, सोय I I सोय या या.
निधी.
बाय, तू येते का? भारी मजा येईल ना. हो, चुप रा, चुप रा, चुप रा. अगं, काय झालं माहितीये तिकडे?
जय वंदे. झाले झाले.
करता दुःख. सर्वांगी सुंदर.
मोरया मोरया मी बाळकाने.
हा आणि
उंदीर मामा की.
हा, घाला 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 घाला.
आधी कोणता काय असत तर विचारा.
सगळ्यांचा घाला. ए, घाला, उभे राहा.
चला बात आधी पहिले बाजा महाराजा गणपती गजानना. आज तुमचा 11वा दिवस असा विसर्जनाचो. वेडी वाकडी काहीतरी सेवा केली आहे, कोणाचा काहीतरी चूक अपराध घडली असत ती तुम्ही तुमच्याच पायाखाली घालूची असा आणि ह्याच्यापेक्षा मजा द्यायचा असा. काहीतरी काही जण धंदो करतो, धोयसो धंदो करतो, बाहेर धंदो करतो, काही जण परदेशात असा देवा महाराजा त्यांच्या सदैव पाठीशी राहायचा असा, त्यांचा तोंड हसत करूचा असा. त्यांच्याकडे जसा त्यांका जमात तसा तो सवाच्या मापान तुमचा तोंड ते गोड करतील महाराजा.
शराक सवाशेर देवचा असा.
होय महाराज.
आता आणि कोणाचा काय हा काय रे?
काय नाही, पुढे पुढे घाला जरा.
महादेव महाराजा गणपती गजानना. आता सध्या तुका माहिती आहे रस्त्याची कंडिशन.
आता मी पाण्यात जातोय.
पाणी कमी आहे की जास्त? जास्त. निधी पुरुष कशाला
हे निधी होऊन दिली, हे निधी होऊन दिली. तो बघ दुसरा होती तरी देतो पर्यंत 2 मिनिटं. ए, काय नाही. अगं, मी आहे ना, काय नाही.
हे त्याला घेऊन गेलो, त्याला घेऊन गेलो.
पटकन ये.
झाली चड्डी ओली आहे त्याची.
ए, काय नाही.
हे
बिया बिया छका उगा.
निधी नको ना, चल.
तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ.
गणपती बाप्पा.
ए, पोरग्यांका बाहेर काढा आता.
ए युवा, चला आता, चला चला आता, चला.
ए विशाल, ए विशाल, ए शिवन्या, चल.
निधी चल.
ए ए गौरांग, चल पटकन.
निधी, निधी, ह्या साईडने ये.
ए गौरांग.
हा.
एकदम पुढे जाऊ सांगा, एकदम पुढे. तर इथं आमचं तडे भाऊ पाटा कडो. ए पांडू, चप्पल घेऊ.
घ्या रे बाबा. घ्या रे, खायला लाव. हे लाडू कोण खायचा? योग्या. ये बा, धर. ते घे. गिरायकच कोण नाही मग.
घ्यावा घ्यावा काका लाडू.
नाही पाहिजे दोन. खैरे
तर आता आम्ही घरी आलोय आणि आम्ही खूप भिजलोय पूर्ण. तर आम्ही तिकडे खूप मजा केली आणि मला खूप वाईट वाटतंय की आपला आमचा गणपती बाप्पा गेला. हा व्हिडिओ इथे संपतो. करते. धन्यवाद.
बाय.
बाय.